परीक्षा बघाल खरंच वाटलं नव्हतं.
तर उसरी की मला ते विचारलं पाहिजे.
<laughs>
नाही असं.
गंमत करत होतो.
हो, मला माहिती आहे.
आता मी त्या सदस्याचं नाव जाहीर करीन ज्या सदस्याचा बिग बॉसच्या घरातील प्रवास इथेच संपत आहे. तो सदस्य ग्रँड फिनालेच्या उंबरठ्यावर येऊन घराबाहेर जात आहे. आणि आज या मिडवीक एविक्शनमध्ये घराबाहेर जाणाऱ्या सदस्य आहेत उसगावकर.
Thank you.
मस्करी आहे का?
ओके.
मस्करी आहे का?
नाही.
याचाच अर्थ सहाव्या फायनलिस्ट ठरल्या आहेत अंकिता प्रभू वालावलकर.
कॉंग्रॅच्युलेशन.